नक्कीच त्या योजनेमध्ये येईल आणि नक्कीच सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची विनंती खरं तर करतो. सर दादा, आपल्याला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मला सांगायचे की आदिवासी समाजाच्या जमिनीवरती जी मुख्य धरणं आहेत ती खरं तर झालेली आहेत. त्यामध्ये माणिकडोह आहे, चिल्हेवाडी आहे, भिवाडी आहे, गंगाळदरी आहे, उच्छिल आहे. परंतु मंत्री महोदय साहेब, या अजूनही या गावांना त्या ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो. कोपऱ्या मांडव्याची परिस्थिती तितकीच बिकट आहे, अजूनही वाटीने रात्रभर पाणी भरावं लागतं. अशा अनेक संघर्षाला खरं तर आम्हा आदिवासी लोकांना साथ द्यावी लागते. खरं तर आईवर सुबाईच्या साक्षीने सांगतो, आता शरद दादा आमदार आहेत दादा, हे खरं तर दादांनी सत्कार आदिवासी समाजाच्या वतीने अजून घेतला नव्हता, त्यामुळे मी एक विचार केला होता की दादांचा सत्कार करायचा, पण तो करायचा तो सुद्धा मंत्री महोदयांच्या साक्षीने करायचा. म्हणून खरं तर हा घाट सगळा दादा आपल्याला खरं तर घालावा लागला. मी आपल्याला विनंती करीन की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला अनेक उपाययोजना खरं तर दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करावं लागतील. त्यामध्ये पायथा ते पायथा ते माथा असं पाण्याचं नियोजन करावं लागेल. आम्हाला डिंबे धरणाचं पाणी खरं तर आपण दिलं पाहिजे. जी जी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करणारी डिपार्टमेंट आहेत, मग त्यामध्ये छोटे पाटबंधारे असेल, मृदा संधारण असेल, वन विभाग असेल, पाटबंधारे असेल, कृषी विभाग असेल, रोजगार हमी असेल, या सगळ्या विभागांचा एकत्रित आपण विचार करावा आणि वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचं पाणी व्यवस्थापन करून, वॉटर मॅनेजमेंट करून आम्हा या पठारावरच्या नव्हे तर कोपरे मांडवेपासून तर तांबेपर्यंतच्या सह्याद्री रांगेतल्या गावांना पाणी पुरवठा करून द्यावा, अशा प्रकारची विनंती खरं तर आपल्याला करतो. यानंतर मंत्री महोदय, दुसरी आमच्या भागातील एक समस्या आहे ती म्हणजे आरोग्याची समस्या. जुन्या काळापासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, परंतु ते आरोग्य केंद्रांना दुरुस्त करण्याची गरज आहे, डॉक्टरांची संख्या वाढवण्याची गरज आहे आणि एक तरी उपजिल उपजिल्हा दर्जाचं रुग्णालय हे आदिवासी भागामध्ये झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती खरं तर मी मंत्री महोदय आपणाला करतो. आदिवासी भागामध्ये जे काही आता रस्ते आहेत, खरं तर रस्त्यासाठी आमचा विकास पुरुष खरं तर इथं बसलेला आहे. निधी कसा आणायचा याबद्दल मी छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं अजिबात उचित नाही, दादा ते सगळं आणतील. परंतु जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा P M S G Y असेल, या अंतर्गत जेवढे जेवढे रस्ते आहेत ते सर्व रस्ते आपण खरं तर करावा, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. दुसरी गोष्ट अशी आहे दादा की आपल्या ज्या काही शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, एक तरी जुन्नरमध्ये आंबेगावमध्ये इंग्रजीची माध्यमाची शाळा आहे, जुन्नरमध्ये एक तरी इंग्रजी माध्यमाची शाळा व्हावा आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत पट कमी होत चाललेला आहे त्या वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, त्यासाठी डिजिटल शाळा आपण उभाराव्या अशा प्रकारची विनंती खरं तर या निमित्ताने मी करतो. खरं तर साहेब, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्या माहेरघरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं शिकणे शिक्षणासाठी येतात, परंतु वसतिगृहांची संख्या अतिशय कमी आहे.
त्या ठिकाणी वसतिगृहांची संख्या वाढवली पाहिजे. मागच्या काळामध्ये आदरणीय शरद दादा यांच्या माध्यमातून एकशे सत्तर मुलींचा जो प्रश्न होता तो सुद्धा साहेब अजून प्रलंबित आहे, तो आपण सोडवाल अशा प्रकारची विनंती या निमित्ताने खरं तर मी आपल्याला करतो. अनेक खरं तर गोष्टी आहेत, परंतु मला प्रस्तावित दिले, अधिकचं काही बोलता येणार नाही. परंतु दादा मी आपल्याला एक विनंती करणार, साहेब आमचा जुन्नर तालुक्याचा एक हिरडा कारखाना आहे. त्या हिरडा कारखान्याला गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आमचे आदिवासी बांधव काळूदादा असतील, शिंगाडे साहेब असतील, ही अनेक मंडळी खरं तर त्या ठिकाणी झगडत आहे आणि तो कारखाना अजूनही झालेला नाही आणि हिरड्याला हमीभाव देखील नाही. हिरड्यामध्ये जेव्हा पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे हिरड्याचे नुकसान होते, तो हिरडा हा शेतीचं पीक नसल्यामुळं, फॉरेस्ट पीक असल्यामुळं त्याला नुकसान भरपाई देण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यासुद्धा हिरड्याची सातबाऱ्याला नोंद झाली पाहिजे आणि हिरड्याला हमीभाव मिळाला पाहिजे अशा प्रकारचं मी या निमित्ताने आपल्याला खरं तर सांगतो. आणि मी आपल्याकडे जास्त काही मागणी करणार नाही, परंतु दादा आदिवासी आणि कोळवण परिसराला वरदान ठरणारा अशोक विरनक साहेब एक रस्ता आहे, तो रस्ता झाला पाहिजे. आमच्या शरद दादांनी अष्टविनायक जोड रस्ता केला, आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तीपीठ रस्ता केला आणि मागच्या काळामध्ये नागपूरपर्यंतचा समृद्धी महामार्ग झाला. आमच्या आदिवासी आणि सह्याद्रीच्या पट्ट्याला वरदान ठरणारा रोड जो आहे तो कोळवण प्रांतातील सह्याद्रीच्या रांगेतील वसणाऱ्या गावांना वरदान ठरणारा कुलदैवत जोड रस्ता, जी कुलदैवत आहेत आदिवासीची, मग त्यामध्ये वणी दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, रतनगड, तोलारखिंड, नागेश्वर, तळेरांची काळूबाई, निमगिरी खांडेचीवाडी मार्ग हिरडी ते उसरान, कुकडेश्वर, केदारेश्वर, मिनेश्वर, इंगळून वरसुबाई, हातवीस दुर्गादेवी आणि वाघोबा ते भीमाशंकर हा रोड जर आपण केला तर हजारो तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तरुण उद्योग व्यवसाय खाली येतील. अजिबात आता काही मागणी करणार नाही साहेब, पण नंदुरबार तालुक्यामध्ये नंदुरबार तालुक्यामध्ये आपण एक पायलट प्रोजेक्ट राबवला, त्यामध्ये पंचवीस हजार गायी आपण त्या ठिकाणी दिल्या पंच्याऐंशी टक्के सबसिडीवरती. आता तुम्ही मिनिस्टर झाला साहेब, आम्हाला जुन्नर आणि आंबेगाव खेड मावळचा पुणे जिल्ह्यातील जे आमचं प्रकल्प कार्यालय आहे त्या कार्यालयाचा समावेश करून आमच्या जिल तालुक्याला देखील म्हणजे आमच्या जिल्ह्याला देखील आपण पंच्याऐंशी टक्के सबसिडीवरती खरं तर आपण म्हशी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. एपीओ आमचे जाधव आपला संदीप पाटील साहेब आहेत, अतिशय उत्कृष्ट करणारा माणूस आहे. या मी सर प्रस्ताविक त्यांना देतो, बसा या. खरं तर मंत्री महोदयांचा हाच गुण खरं तर आम्हाला आवडतो.
दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं. दादा, मी आपल्या पत्रावरती एक पत्र तयार केलं, त्याच्यामध्ये सांस्कृतिक भवनासाठी एक कोटी रुपये पाहिजे. मंत्री महोदयांना केलं, लगेच मंत्री महोदयांनी सही केली आणि वर्षुबाईला एक कोटीचं सांस्कृतिक भवन मंजूर केलं. आपण ज्या रस्त्याने आलात त्याचे सुद्धा बजेट प्लेट साहेब मी आपल्याकडे बनवून दिलेले आहे दादांच्या लेटर पॅडवरती आधीच. त्याला जास्त रक्कम नाही साहेब, फक्त सत्तावीस कोटी रुपये पाहिजे. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करणार आहे की हे सगळं खरं तर साहेब जर आम्हाला दिलं तर हा आदिवासी समाज जो आहे एवढ्या दिवसापासून उपेक्षित आहे, त्या समाजाला निश्चित पद्धतीने न्याय मिळेल आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर आई वरसुबाईला आम्ही साकडे घातलं होतं आणि सांगितलं होतं की या सगळ्या मागण्या जर पूर्ण करायच्या असतील आणि आई वरसुबाई समोर जर सभा मंडप उभं करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शरद दादाला आमदार करावा लागेल आणि आई वरसुबाईने ती आपली मागणी पूर्ण केलेली आहे, हे निश्चित पद्धतीने होईल. खरं तर सगळे मान्यवर सगळे मंचकावरती बसलेले आहेत, मला सगळ्यांचा नामोल्लेख इथं करणं गरजेचं आहे साहेब, परंतु मी अधिकचा वेळ घेणार नाही. मला माहिती आहे ते आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये लढावं लागेल आणि लाखो हजारो आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी त्या घुसखोरांना बाहेर काढावं लागेल. म्हणून मी आपल्याला विनंती करील, तो सुद्धा प्रश्न आपण खरं तर केला पाहिजे. या ठिकाणी साहेब आपल्या जुन्नर तालुक्यातील सत्तेचाळीस ग्रामपंचायती या पी एस आहेत, आंबेगावच्या एकोणचाळीस ग्रामपंचायती पी एस आहेत आणि पी एस क्षेत्रातले सगळे सरपंच या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी खरं तर इच्छुक आहेत. पेसा पेसा गावातले सगळे सरपंच साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पेसा गावातील सरपंचांच्या अनेक खरं तर मागण्या त्या निमित्ताने आहेत. आम्ही पाठीमागे एक तेरा कोटी पन्नास लाखाचा एक ठक्कर बापाचा प्रस्ताव आपल्याकडे दिला होता, त्याला सुद्धा अजून साहेब आम्हाला पैसे मिळाले नाही. ठक्कर बापा असेल, पंधरा पंचवीस असेल किंवा पन्नास चौपन्न असेल, जे जे आपल्या विभागाचे ज्या काही योजना आहेत त्या साहेब आम्हाला देऊन पुरस्कृत करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. माझा लांबलेला प्रस्ताविक आई वरसुबाईच्या साक्षीने या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.